शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण काय केलं आहे तर टोटल 5 एकराचा प्लॉट आहे आणि आपण तो 5 एकराचा प्लॉट सेंट्रलाइज पद्धतीने एकाच ठिकाणी चारी मारून एकाच ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन अशा पद्धतीने केलं आहे. दोन्ही पाईपलाईनच्या मध्ये असे एकूण 4-5 पाईपलाईन आहेत, तर त्याच्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या जो स्पेस आहे तो ठेवला आहे, जेणेकरून भविष्यात जरी पाईपलाईन फुटली तर अडचण येत नाही. आता विषय काय राहतो, ज्यावेळेस आपण सबलाईनची पाईप जर मुजवायची म्हणलं तर त्यावेळेस काय होतं, जर व्यवस्थितरित्या जर नाही मुजवल्या तर आपण काढलेल्या जी काही शेफ्ट आहेत, पश्चिम महाराष्ट्रात आपण जी काही ड्रीप इरिगेशनची जी काही वर कनेक्शन काढले त्याला आपण शेपट्या म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाईप घालून जर नाही मुजवलं तर काय होतं, जे काय आपण काढलेले शिफ्टे आहे ते चेमती आणि त्यामुळं काय होतं, पाणी जे आहे ते पुढं व्यवस्थितरित्या जात नाही. तर नव्यानं तुम्ही जर काय सबलाईन काढले असेल, ज्यावेळेस तुम्हाला मुजवायचे असेल तर अशा वेळेस प्रत्येक पाईपलाईनमध्ये एक पाईपचा तुकडा घालून अशा पद्धतीनं या ठिकाणी जर मुजवलं तर काय होतं, या ठिकाणी जी काय आपण शेपट्या काढलेलं आहे ती चेंबत नाही. आणि दुसरी गोष्ट, जी काय आपण जी ड्रीप इरिगेशन त्याला जोडणार आहेत त्याला पाणी जे आहे ते व्यवस्थितरित्या जातं. तर हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा तोच मुद्दा आहे की बरेच शेतकरी मी बघतो की कसंही कशा पद्धतीने मुजवतात. तर अशा पद्धतीने जर व्यवस्थितरित्या जर मुजवलं तर तुम्हाला जो होणारा भविष्यात जो त्रास आहे तो अजिबात होणार नाही.